खोलीचा एक हप्ता पहिला पडलेला आहे, दुसरा अजून काय पडलेला नाही. दोन तीन महिने होऊन गेलेले आहे.
दुसरा हप्ता भेटला नाही. हासे साहेब बोला.
हो.
घरकुल. हा,
खाना खानापूर.
खानापूरचं घरकुल पहिला हप्ता भेटला, दुसरा भेटत नाही. ग्रामसेवक काय अडचण आहे त्याला? खानापूर
चेक करतो साहेब, चेक करतो.
चेक करून लगेच सांगा त्यांना काय ते.
हो हो.
चाल ठीक आहे. आणि ऐका, परत एकदा सांगतोय, सर्वे करताना <clears throat> कुणी अडचण तयार करत असेल, विनाकारण यांची कागदपत्र रखडून ठेवत असेल, पुढे पाठवत नसेल, असं जर निष्पन्न झालं तर तुमच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येईल, खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात येईल की तुम्ही जाणून बुजून पैशासाठी हे प्रकरण दाबून ठेवताय असा त्याचा अर्थ होईल. जर त्या संबंधितांना आमचा छळ केला असं जर कळवलं तर तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल.
हो, आमची पहिलेच जागा असून तरी पण आम्ही घर मोडलेले होते ना ते घर मोडून आम्ही ते घरकुलाचे असे पाय भरले तरी हप्ता देते नाही, म्हणते ग्रामपंचायतीची जागा आहे.
काय काय?
काय पण अडचणी सांगतात.
अच्छा, म्हणजे तुमच्या जागेचा प्रॉब्लेम आहे. ग्रामसेवक आलाय का खानापूर? काय त्या मावशीचं काय म्हणणं आहे सांगा पटकन. चला पटापटापट. ए रस्ता द्या रे. अजून किती नंबर आहे सांगा.
सर एक मिनिट सांगा हो ना. गावठाणामधलं ना सर, त्यांची जे गावठाणामध्ये जागा आहे ना, ती अतिक्रमणमध्ये जागा आहे त्यांची.
कुठे ऐकू ऐका तुम्ही दोन मिनिटं. ए ए ए राजा हो, डॉक्टर साहेब, ते तुम्ही काय लहान मुलांचे डॉक्टर असल्यामुळे शांत बसव ना तुम्हाला. ऐका, मला या मॅटरमध्ये ती जर भूमिहीन आहे काय,
त्याला स्वतः जागा आहे ना तिथं गावात.
हा तर मग याच्यात रीतसर जे असेल ताई, तर रीतसर न्याय निवाडा करायचा आहे. तिचा अहवाल बनवायचा, एक प्रत तिला, एक प्रत बीडीओ साहेबाला आणि एक मला.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
रीतसर करा. हा चला.
अ, सर अ, साहेब, कुंभेफळवरून बोलतोय. अ, योगेश सुखदेव कोटकर. आपला तांबूळ ते कुंभेफळ रस्ता आहे ना, कॉन्क्रिटीकरणाचा आहे. अ, कुंभेफळ हो.
तांबोळ ते कुंभेफळ, यस.
कॉन्क्.
मुख्य.